नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी चटपटीत असा लसण फ्राय बनवून दाखवते आणि लसणाचे खूप फायदे आहे शरीराला, तर नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. आता या ठिकाणी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. गड्डीमधून हे लसणाच्या पाकळ्या घेतल्या. पाकळ्या जर असतील तर खूपच छान, काढायची गरज नाही. आणि हातावर हे थोडासा लसण असा चोळून घ्यायचा, जेणेकरून हे वर वरचे साल असतात ना, हे काढून घ्यायचे आपल्याला. हे आता हे पाकडून घेते मी. आणि इथे पाहू शकता वरचे साल काढून घेतलेले आहे आणि लसणाचे हे साल काढून घ्यायचे नाही, हे असाच लसूण असू द्यायचा आहे. इथे आवडीप्रमाणे ठेवा लसूण. आता एका कढईमध्ये तेल तेल अर्धी वाटी टाकलेलं आहे मी इथे. तेल छान कडकडीत छान गरम करून घ्यायचं. कोमट तेलाचा इथे वापर करायचा नाही, तेल गरमच असलं पाहिजे. आणि आवडीनुसार तेल इथे टाका, काही हरकत नाही. ते तेल आपल्याला लगेच भाजीमध्ये सुद्धा वापरता येते, शिल्लक राहिलेलं. तेल गरम झालेलं आहे, आता टाकून घ्यायचं आहे लसूण यामध्ये बघा. आणि लगेच झाकण ठेवून घ्यायचं एखादा मिनिटभर परतून घेतल्यानंतर, कारण काय होतं, लसूण अंगावर येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे परिपूर्ण काळजी घ्या. आणि आपण पूर्ण लसूण वापरलेला आहे, ठेचून वगैरे घेतला नाही. तुम्हाला ठेचून घ्यायचं असेल तर घेऊ शकता तुम्ही, आबडधोबड जास्त असा बारीक करायचा नाही. आणि लसूण असा फुटल्या जातो, त्याच्यामुळे झाकण ठेवायचं, अंगावर येण्याची शक्यता असते, त्याची काळजी घ्यायची पूर्ण. आता हे गॅस बंद करून टाकते, लसूण झालेला आहे, गॅस कमीवर ठेवायचा. बघते मी, हे बघा किती छान फ्राय झाला. आता हे काढून घ्यायचं आणि गॅस बंद करूनच लसूण काढून घ्यायचं आहे. आणि बाकी जे आपल्याला तेल उरलंय त्याचा आपण स्वयंपाकामध्ये वापर करू शकतो. आता त्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ, गरम असतानाच हे बाकीचे साहित्य टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट तिखटाप्रमाणे ठेवा इथे. हे धने जिरे पावडर आहे, अर्धा चमच्याला थोडंसं कमी टाकते मी. आता छान एकजीव करून घ्यायचं आहे बघा. आणि तुम्ही चमच्याने केले तरी चालेल बघा. हे तेलामध्ये पूर्ण असं लागलं पाहिजे. आणि गरम असतानाचे मसाले वगैरे टाकून घ्यायचे यामध्ये. चाट मसाला असेल तरी चालेल, काही हरकत नाही, टाकू शकता तुम्ही. कुरकुरीत असा लसण फ्राय झालेला आहे. तीन ते चार साहित्याचा वापर केला, काहीच नाही जास्त. आणि या ठिकाणी चटपटीत लसण फ्राय झालेला आहे. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या जेवणामध्ये अशा रोज घ्यायच्या आणि साल काढून खायचा आहे. अशा प्रकारे लसणाचे फायदे शरीराला खूप चांगले असतात, तर नक्कीच करून बघा. आणि ह्या लसण एक एक ते दोन महिने आरामात टिकते, करून ठेवा. जास्त करायचं असेल तर करू शकता तुम्ही. आणि जसा लसण हा मुरेल तेवढा छान लागतो. आणि झटपट होणारा लसण फ्राय नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन आता. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.